Bhagavato arahato sammāsambuddhassa. Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला असे ते दुःख मुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली 2500 वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, या महान आणि सर्वश्रेष्ठ अशा त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज या महान मंगलमय दिनी आपल्या जे सेक्टर मुकुंदवाडी परिसरातील अनाथपिंडक जेतवन बुद्ध विहारामध्ये पूजनीय भिक्खू आमचे धम्मबंधू यम धम्मज्योतीजी थेरो आणि पूजनीय भिक्खू बोधिरत्नजी थेरो यांच्या मार्गदर्शनामध्ये हा कार्यक्रम इथे संपन्न होत असताना धम्ममंचावरती उपस्थित असलेले आमचे गुरुजी पूजनीय प्राचार्य डॉक्टर खेम धम्मोजी महास्थवीर, पूजनीय भिक्खू डॉक्टर एम सत्यपालजी महास्थवीर, प्रज्ञाबोधी भंतेजी, हर्षबोधी भंतेजी, इंदवंश भंतेजी आणि सर्व पूज्य भिक्षू संघ, भिक्षू संघालाही त्रिवार वंदन करतो. कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले आपण सर्व श्रद्धावंत उपासक उपासिका, बालक तथा बालिकांनो, तद्वतच the great happiness या आपल्या यूट्यूब चॅनलचे सर्वच दर्शक, सर्वांच्या प्रती सर्वप्रथम मंगल मैत्री सद्भावना व्यक्त करून तथागत भगवान बुद्धांनी आपल्या हित सुखासाठी सांगितलेल्या बुद्धोपदेशास प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत, एकाग्र आणि श्रद्धायुक्त चित्ताद्वारे या अनमोल बुद्धवाणीला आपल्या हित सुखाकरिता श्रवण करावे, ग्रहण करावे.
आम्हाला वाटलं बा लय वेळ मिळेल आम्हाला, परंतु कार्यक्रमामध्ये भरपूर वेळ झाला आणि आम्ही जाणार होतो. भंतेजी म्हणाले बोला, तर जास्त बोलता येणार नाही. ऍक्च्युली पूज्य भिक्षू संघ आहे आणि सर्व विद्वान शीलवान गुणवान भिक्षू आहेत. कारण इथे आलो फार आनंद होतोय. अनेकदा आलो. रत्नपारखी आई आणि त्यांचं संपूर्ण महिला मंडळ हे ऍक्टिव्ह आहे. धम्मज्योती भंतेजींच्या मार्गदर्शनामध्ये इथे उत्तरोत्तर प्रगती होते आहे. थायलंडच्या लोकांनी हे बॅनर बघता तुम्ही, त्याच्यावरती एका महिलेचा उपासिकेचा फोटो बघताय, तिच्या चेहऱ्यावरती हास्य आहे की असं एकदम राग आहे का अहंकार आहे? दिसते का तुम्हाला? काय दिसते? प्रसन्न भाव आहे बघा, आहे की नाही? हा, तर भगवान बुद्धांनी बघा आता त्या लोकांनी थायलंडवरून मूर्त्या आणल्या. आता पाहताय तुम्ही अनेक विहारांमध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्याही बाहेर अनेक विहारांमध्ये थायलंडचे लोक व्यक्तिगत लेवलवरती किंवा सांघिक लेवलवरती त्या मूर्त्या तयार करतात, सुंदर अशा आकर्षक मूर्त्या, आणि त्याचं दान देतात. तायवानचे लोक भिक्षापात्राचं दान देतात, पुस्तकांचं दान देतात. बाहेरचे अनेक लोक, बर्मीज लोक आहेत. आता बघा हे बर्मीज चिवर आहे, ते थाई चिवर आहे, श्रीलंकन थाई चिवर आहे, हे थाई चिवर आहे, बर्मीज चिवर आहे. बाहेरच्या देशातले लोक अत्यंत श्रद्धापूर्वक बघा भारतातल्या भिक्खूला, तिथल्या विहारांना दान प्रसन्न चित्ताने देतात. आम्ही इथं आलो, पाहत होतो थायलंडचे लोक उपासक उपासिका भंतीजी आतमध्ये बसले होते बघा, प्रसन्न चित्ताने त्या मूर्तीचं ते तिथे प्रतिष्ठापना करत होते. आम्ही बाहेर बसलेलो होतो, त्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता होती बघा. मला वाटतं तुमच्यापैकी बरेच जण फॉरेनर असतील, कारण तुम्ही थायलंडला श्रीलंकेला जाऊन आले ना बापा. और जो बाहर से रिटर्न आए हैं वो तो फॉरेनर बन गए. जैसे फॉरेनर लोग इधर आते हैं तो आप उधर जाके आए तो आप भी फॉरेनर बन गए ना. तर फॉरेनर तुम्ही जर थायलंडमध्ये गेला तर तिकडच्या लोकांची चर्या तुम्ही पाहिली असेल. कशी चर्या आहे? नैसर्गिकरित्या चेहऱ्यावर हास्य आहे बघा, आहे की नाही? काही काही मुख्यच बसले आता. नैसर्गिकरित्या असे वाकणं झुकणं तुम्ही बघितलं असेल, धम्मकाया फाउंडेशन मध्ये गेले असे पांढऱ्या कपड्यामधल्या त्या महिला अशा वाकूनच लगे, आपल्याकडे असं टाईटच एकदम. तर ही प्रसन्नता कुठून मिळते माहितीये तुम्हाला? प्रसन्नता मिलिंद प्रश्न ग्रंथामध्ये राजा मिलिंदाने भंते नागसेनाला श्रद्धेचं लक्षण विचारलेलं आहे. श्रद्धा श्रद्धा म्हणतो ना आपण, लोकांनी श्रद्धावान असावं, श्रद्धावान असावं, श्रद्धावान असावं, श्रद्धेनं दान द्यावं वगैरे वगैरे. जसं दानं ददतु श्रद्धा, आता मी गाथा म्हणालो भगवंताचं वचन. तर ही श्रद्धा काय आहे? जसं ताप असेल तर त्याचे लक्षण असतात, कोणता ताप आहे, डेंग्यूचा ताप आहे, मलेरियाचा ताप आहे, कोरोनाचा काय काय, त्याचे लक्षण असतात कुठल्याही आजाराचे. डॉक्टरांकडे गेल्यावर डोळे दाखवा म्हणते, जीभ दाखवा म्हणते, स्टेथोस्कोप लावते आणि सगळं चेक केल्यावर आपल्याला विचारते काय होते म्हणते की नाही डॉक्टर? सगळं चेक करते ना, आपल्याला विचारते काय झालं म्हणते तुम्हाला, काय होते, तुम्ही काय चेक केलं बाबा?
तर सांगतो यासाठी, तर आजारांची जसे लक्षणं असतात की नाही, तर कोणीतरी श्रद्धावान जर असेल तर त्याचे पण लक्षणं आहेत. भगवंताने सांगितले. तर श्रद्धेचे दोन लक्षण आहेत. ही आमची सुपरफास्ट एक्सप्रेस घेतली आम्ही मुद्दा म्हणे 10 मिनिटात थांबा म्हणे भंतेजी आमचे. तर श्रद्धेचे किती लक्षण आहे? दोन. एक लक्षण आहे महत्वाकांक्षा निर्माण करते. आपल्यात जर श्रद्धा असेल, बुद्ध धम्म संघाच्या प्रती श्रद्धा असायला पाहिजे. श्रद्धा कोणाच्या प्रती असायला पाहिजे? बुद्ध, धम्म आणि संघ, त्रिरत्नांच्या प्रतीच श्रद्धा असायला पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 14 ऑक्टोबर 1956 ला भगवंताचा धम्म दिला आणि तिथून बाबासाहेबही म्हणाले, नत्ती मे शरणं अन्यं बुद्धो मे धम्मो मे संघो मे शरणं वरं येते न सच्च वज्जन होतु मे जय मंगलम. होतु मे जय मंगलम म्हणजे माझं जय मंगल हो, पण माझं जय मंगल केव्हा होईल मग? बुद्धाशिवाय, धम्माशिवाय, संघाशिवाय माझी कोणावर दुसऱ्या श्रद्धा नसेल तर. परंतु भीम के लगते जिगर आधे इधर आणि आध्यापेक्षा जास्त उधर जर असतील, भटकत असतील, इकडे जाऊ दे तिकडे जाऊ दे, तर मला सांगा ते प्रसन्न राहतील म्हणता का? त्यांच्यात महत्वाकांक्षा निर्माण होईल म्हणता का दान देण्याची, पंचशील पालन करण्याची? बिलकुल नाही. बघा, ते लोक एकदम कशातच नसतात. आणि म्हणून श्रद्धेचे दोन लक्षणं सांगत असताना पहिलं लक्षण सांगितलं, महत्वाकांक्षा निर्माण करते श्रद्धा. काय निर्माण करते मनामध्ये? महत्वाकांक्षा. मला पंचशील पालन करू दे, मी बुद्ध विहारात जाऊ दे, माझ्या मुलाबाळांवर बुद्ध धर्माचे संस्कार टाकू दे, मी दान पुण्य करू दे, मला भिक्षू संघाला भोजन दान देऊ दे, चिवरदान देऊ दे, भिक्षापात्र दान देऊ दे, आणि मला सुद्धा धम्मकार्यामध्ये सहभागी होऊ दे, ही महत्वाकांक्षा. जर कोणी दान करत असेल तर मी पण केलं पाहिजे, कोणी जर उपोसथ पालन करत असेल तर मी पण केलं पाहिजे, ही महत्वाकांक्षा म्हणतात बघा. म्हणजे दुसरं कोणी चांगलं काही करत असेल तर मी पण चांगलं करू दे, ही चांगली महत्वाकांक्षा. तसं तर महत्वाकांक्षा दोन प्रकारच्या असतात. एक पाय खेचणारी महत्वाकांक्षा पण असते तुमच्या माहितीसाठी. म्हणजे आपल्या पुढे जर कोणी चाललं, हा पुढे चाललं कसं काय, मग खेकडा प्रवृत्ती निर्माण होती, ती पण महत्वाकांक्षाच आहे बघा. पुढे जर कोणी चाललं तर मग पाय ओढण्याचं काम पण होते. तर ती महत्वाकांक्षा नाही सांगितली, धम्माची महत्वाकांक्षा सांगितली की इतरांचं चांगलं आचरण पाहून, चांगलं काम पाहून आपल्यालाही तशा प्रकारची प्रेरणा मिळू दे, आणि त्याला महत्वाकांक्षा म्हटलं. शॉर्टमध्ये सांगतो. दुसरी एक महत्वाकांक्षा मला मुद्दामून त्यासाठीच मी सांगतो तुम्हाला. दुसरी जी लक्षण आहे ते लक्षण आहे प्रसन्नता. कोणतं लक्षण आहे श्रद्धेचं? जर माझ्यामध्ये श्रद्धा आहे बुद्ध धम्म संघाच्या प्रती, तर माझ्या चेहऱ्यावर सदोदित प्रसन्न भाव असला पाहिजे. कसा? प्रसन्न भाव असला पाहिजे. आणि हा प्रसन्न भाव बघा, आता ते काय त्यांचं ते जापनीज वाल्यांचं नागोस <laughs> फार सुंदर त्यांनी ते उपदेश दिला बघा. त्यांचं ते हॅपी सायन्स नावाचं त्यांचं ते संस्था काही जे आहे त्या माध्यमातून ते जापनीज, आता ते पण बोलताना पहाचे एकदम फुगीरीत, अहंकारात किंवा मीच मी मीच मी असं बोलत होते का? ते मी पाहत होतो त्याच्याकडे बघा, ते गुडघ्यावरती बसलेले होते, मग बसलेले नाही, उभे गुडघ्यावरती आणि प्रसन्न चित्तानं बोलत होते. बघा, आम्ही जपानमध्ये आलो, 2 वर्षापासून इथं राहतो. बुद्ध धम्माचा अभ्यास करण्यासाठी तरुण सुंदर बघा किती आहे ते तरुण आहे बघा, घर दार सोडून इथं येऊन राहते. एकदा त्याच्यासाठी जपानीज वाल्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. थायलंडचे लोक थायलंड वरून इथं येतात. तुम्ही थायलंडला जाऊन आले, भारताच्या तुलनेत थायलंड काही श्रीमंत नाही. गोरे गोमटे बाया माणसं लोक दिसतात म्हणजे ते फार श्रीमंत आहेत असं नाही. तुम्ही चेक करा, थायलंड देश गरीब आहे, परंतु त्यांच्याकडे श्रीमंती कोणती आहे माहिती आहे? त्यांच्याकडे श्रीमंती आहे बुद्ध धम्माच्या श्रद्धेची. आणि ज्यांच्याकडे बुद्ध धम्माच्या श्रद्धेची श्रीमंती आहे तेच लोक प्रसन्न राहतात, सुखी राहतात आणि जीवन यशस्वी जगू शकतात. म्हणून बघा, जीवनामध्ये आपण प्रसन्न राहावं, धम्माच्या आचरणामध्ये सुद्धा आपल्याकडे महत्वाकांक्षा असावी, अशासाठी म्हणून आम्ही हा उपदेश तुम्हाला दिलाय. आपले उपदेश आपल्या the great happiness channel वरती भरपूर आहेत, तुम्ही निश्चितच ऐकत असाल आणि ऐकत राहा. सगळ्या भिक्खूंचे प्रवचन ऐकले पाहिजे. बुद्धाची वाणी ऐकली ना की बुद्धाचा धम्म समजतो. बघा, भगवंताने महामंगल सुत्तामध्ये सांगितलं, कालेन धम्मस्सवनं येतंग मंगलमुत्तमं. म्हणजे कालेन धम्मस्सवनं म्हणजे काय, वेळोवेळी धम्मदेसना, बुद्धाची वाणी श्रवण केली पाहिजे. ती आपल्याला प्रेरित करते बघा वाईटातून चांगलं बनण्यासाठी. कारण जे लोक बुद्ध धम्माप्रती श्रद्धावान असतील ते लोक शील पालन करतात. पाणातिपाता, अदिन्नादाना, कामेसु मिथ्याचारा, मुसावादा आणि सुरामेरे. परंतु जे लोक श्रद्धावान नसतात ते या पाचही तत्वाचं पालन करत नाहीत, पंचशीलाचं पालन करत नाहीत. आणि जे पंचशीलाचं पालन करत नाहीत ते एक तर हिंसक असतात, ते लोक चोरी कर्म करू शकतात, ते व्याभिचाराचं कर्म करतात, ते खोटं बोलतात, लबाडीनं वागतात, त्यानंतर दारू, गांजा, बिडी, तंबाखूचं सेवन करतात. आणि या पाच शिलाचं उल्लंघन जो कोण करेल तो स्वतःचही नुकसान करून घेईल आणि समाजाचंही त्याच्यामुळे नुकसानच होईल. आणि म्हणून आपण सर्व मायबाप आहात. मी अधिक बोलत नाही. पूजनीय भंतेजींनी आम्हाला बोलण्याची संधी दिली, त्यांच्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आम्हाला इथे बोलवलं आपण, त्याही बद्दल मी तुमच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आणि पूज्य भिक्षू संघाने मला ऐकून घेतलं त्याबद्दल भिक्षू संघाच्याही बद्दल मी एक मला जास्त वेळ झाला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. पण श्रद्धावान कुणाला म्हणावं याचे मी किती लक्षण सांगितलं तुम्हाला? 2 लक्षणं सांगितले. ते 2 लक्षणापैकी एक लक्षण तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे दोन्ही ठेवा, पण एक महत्वाचा आहे, कारण तुम्ही लय दुःखी असता बघा. आता मी पाहू लागलो काही काही एकदम खरंच घड्याळाचा सेल संपलेला मला समजू शकतो तुम्हाला भूक लागली असेल बा, असं काही नाही. पण मला म्हणायचं आहे की वेळोवेळी मूड थोडासा चेंज केला पाहिजे बा.
केला पाहिजे का नाही? असं कोणतं जगाचं गाठोडं आपल्या डोक्यावर आणून ठेवलंय लोकांनी? इथं टेन्शन मध्ये कोण नाही, आजारी कोण नाही, परेशान कोण नाही. अहो, सगळ्यांच्या वाट्याला आपल्यासारखंच जीवन असते, फक्त त्याचं प्रमाण कमी जास्त असते बा. परंतु जर बुद्ध धर्म संघाच्या प्रती श्रद्धा आहे तर आपल्याला प्रसन्न राहता आलं पाहिजे. ठीक आहे ना? दुःखाला इग्नोर करा, दुःखाला कवटाळत बसू नका आणि प्रसन्न राहा. कोणत्याही परिस्थितीमध्ये जर तुम्ही प्रसन्न राहत राहाल ना, तर तुमच्या एवढं सुखी या जगात कोणी नाही. तुमचे दुश्मन म्हणते, बाबा याला काय भेटलं याला, हे एवढं हसू लागलं, प्रसन्न चित्त आहे बाबा याच्याकडे आहे काय? आणि त्यांनाही वाटेल मग आपणही प्रसन्न राहू. तर बघा, प्रेरणा मिळेल का दुसऱ्यांना पण? तर हे लक्षात ठेवावं. माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो.